पस्तीस लाखाच्या मुद्देमाला पैकी आपण जवळपास नऊ लाख कॅश आणि पंधरा तोळे सोने असे जवळपास सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे नवी मुंबईच्या नेरूळ येथे एका वृद्ध दाम्पत्याच्या घरी घरपोडी करण्यात आली असून कॅन्सरच्या ट्रीटमेंटसाठी ठेवण्यात आलेले लाखो रुपयांची रोकड लंपास केली आहे यामध्ये पस्तीस लाख रुपयांचा मुद्देमाल आहे नेरूळ येथे राहणारे हे दाम्पत्य सायंकाळी वाशी येथे आपल्या राहत्या घराला लॉक लावून गेले होते त्यावेळी चोरट्यांनी घरात प्रवेश केला आणि लाखो रुपयांची रोकड व दागिने लंपास केले यावेळी पीडित कुटुंबियांनी नेरूळ पोलीस ठाण्यात धाव घेतली व घडलेला प्रकार सांगितला यावेळी पोलिसांनी शोध घेत दोनही आरोपींना अटक केली आहे तर दिनेश कुमार सोनी आणि अस्लम कुरेशी असं या आरोपींची नावे आहेत दोन्ही आरोपींना पोलिसांनी सहा दिवसांची पोलीस कोठडी सुनावलेली आहे दरम्यान अस्लम कुरेशी या आरोपीवर आधीच घरपोडीचे सोळा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस सहायुक्त मयूर भुजबळ यांनी म्हटलं आहे नेरूळ पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये बावीस मे रोजी संध्याकाळी चार ते सात वाजेच्या दरम्यान उदय तामसे राहणार गंगोत्री सोसायटी सेक्टर तीन नेरूळ यांच्या घरी चोरी झाल्याची कंप्लेंट आपल्याकडे आली होती त्याच्यामध्ये जवळपास पस्तीस लाख रुपयाचे सोने आणि कॅश अशी मिळून चोरी झाली होती त्यानुसार आपण आपल्याकडे दोनशे हो चौऱ्याण्णव अब्दुल पंचवीस गुन्हा दाखल केला होता आणि त्याच्यानंतर लगेच त्याच्यामध्ये सिनियर पी आय नाईकवाडे पी आय क्राईम धाडगे आणि त्यांच्या डीव्हीजी टीम पी एस बच्चा आणि पी ठाकरे यांनी लगेच त्याच्यामध्ये शोध मोहीम राबवून तांत्रिक तपास ता तसेच गोपनीय बातमीदार यांच्या मदतीने तेवीस तारखेला एक आरोपी दिनेश कुमार सोनी आणि पंचवीस तारखेला दुसरा आरोपी असलम कुरेशी या दोघांनाही ताब्यात घेतलं होतं आणि त्यांनी या गुन्ह्याची कबुली दिलेली आहे याच्यामध्ये एकूण पस्तीस लाखाच्या मुद्देमालापैकी आपण जवळपास नऊ लाख कॅश आणि पंधरा तोळे सोने असे जवळपास सोळा लाख रुपये किमतीचा मुद्देमाल आपण रिकव्हर केलेला आहे या दोन्ही आरोपींना कोर्टाने जवळपास सहा दिवसांचा पीसीआर दिलेला आहे आणि याच्यातील तुम्ही आरोपी बघितला असलम कुरेशी याच्यावर या, या पूर्वीचे जवळपास सोळा घरकुडीचे गुन्हे दाखल आहेत आणि या घरपुडीमध्ये हा आरोपी मिळाल्यानंतर जवळपास सहा घरपुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये दे उघड झालेले आहेत त्याच्यामध्ये माणिकपूर पोलीस स्टेशनचा एक नायगाव पोलीस स्टेशनचे दोन शाहूनगर पोलीस स्टेशनचा एक नेहरुल पोलीस स्टेशनचा या पूर्वीचा एक गरपुडीचा गुन्हा आणि तळोजा पोलीस स्टेशनचा एक असे सहा घरपुडीचे गुन्हे देखील याच्यामध्ये ओपन झालेले ब्युरो रिपोर्ट दिशा एंटरटेनमेंट अँड न्यूज दिशान न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करू आपल्या परिसरातील बातम्या सर्वात आधी पहा